बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेली धम्मसहल आज ऐतिहासिक नागपूर येथील दीक्षाभूमी बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी जाताना दिसत आहेत. आपण बघत आहोत हे सर्व उपासक आता द नागपूर येथील दीक्षाभूमी बघण्यासाठी हे सर्व उपासक जाताना दिसत आहेत, आपण बघत आहोत. आणि इथे बाजूलाच डाव्या हाताला ही दीक्षाभूमी आहे. हा दीक्षाभूमीचा स्तूप बघा. एवढ्या भर कडक उन्हामध्ये आपल्या धम्मसहलीतील उपासक दीक्षाभूमी बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. हे बाजूला बघा, हे पूर्ण मूर्त्यांचे आणि पुस्तकांचे स्टॉल आहेत. आता आपण दीक्षाभूमी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हा दीक्षाभूमीचा स्तूप आपण बघतोय. दुतर्फा या ठिकाणी धम्मध्वज लावण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी मावसाळा येथून निघालेली ही धार्मिक धम्मसहल आज दीक्षाभूमी येथे पोहोचलेली आहे. खूप ऊन आहे. उन्हामध्ये सर्व उपासक या ठिकाणी स्तूपाला भेट देण्यासाठी आलेले आहेत, आपण बघतोय. खूप ऊन तापते आहे, कडक ऊन आहे.
मोबाईल बंद करून घे मावशी,
बुद्धभूमी मावसाळ्यावर निघालेली धम धार्मिक धम्मसहलीतील सर्व हे उपासक, अगदी कडक ऊन आहे.
बंद करून ठेवा, नाही तर आला की मग जमा करीन मग.
चपला बाहेर काढल्यानंतर पाय खूप भाजत आहेत.
आणि आपला आपला आवाज शांत ठेवा. काही घर नाही वय आपलं का बडबड बडबड करायचं. शांतपणाने चालायचं, शांतपणानं बसून नाही तर मग दिसला मला मोबाईल फोटो काढताना मी जमा करीन.
चप्पल लावा तिकडे.
नाही तर तिथं समितीमध्ये पाठवून देईन.
हॅलो, पहिले ऐकायला येत नाही रे बाबा.
फोटो काढायसाठी ते येतात लोक, इथं कोणी दर्शन करायला येत. आम्ही पाहत नाही का रोज?
मोबाईल बंद करा.
रोज पाहतो आम्ही अंदर. मोबाईल बंद,
आता ऊन आहे ना बाबा.
ते बंद करा आधी.
ते मोबाईल बंद करून घे.
सेल्फी मारायला ते एक नंबर आहे. मोबाईल बंद करा मॅडम, मोबाईल बंद करून टाका.